आगामी विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून भिवंडीत विविध पक्षात खिंडार पडून पक्षप्रवेशाची प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. याच अनुक्रमे शनिवारी शिंदे गटाचे ग्रामीणचे विद्यमान आमदार शांताराम मोरे यांच्या निवासस्थानी विविध घटक पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. दरम्यान महायुतीकडून सुरू असलेल्या लोकोपयोगी कामांसाठी शिंदे गटाच्या अधिक बळकटी करण्यासाठी प्रयत्न सुरू असून याचाच एक भाग म्हणून ही पक्षप्रवेशाची प्रक्रिया पार पडल्याची प्रतिक्रिया आमदार शांताराम मोरे प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. यावेळी खानिवली ग्रुप ग्रामपंचायत आमणे आमणेपाडा उपसरपंच सुनील जाधव यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदे गटाला पाठिंबा देत असल्याचे सांगून शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी इंद्रपाल तरे, शिवसेना उपतालुका प्रमुख संतोष जाधव, युवासेना ठाणे जिल्हा सचिव निशांत जाधव आदीसह शिंदे गटाचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
सगळं ग्रुप असेल ना?
आज या ठिकाणी आमने ग्रुप ग्रामपंचायतचे आमनेपाडा चे उपसरपंच आणि सर्व त्या ठिकाणी असलेले सदस्य आणि काही मुलं, तालुका प्रमुख आणि आमचे तालुका प्रमुख इंद्रपालजी तरे आणि उपतालुका प्रमुख संतोषजी आदेश जोशी यांच्या संपर्कामध्ये असलेले हे सर्व सदस्य आहेत, सर्व उपसरपंच आहेत, यांनी आज या ठिकाणी आमच्या निवासस्थानी प्रवेश केलेला आहे. त्यांचं प्रवेश करण्याचं कारण एकच आहे की आपल्या भागामध्ये जो विकास होतो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून, तर त्यांना पुढच्या विधानसभेला जी विधानसभा आहे त्या विधानसभेला मदत करावी किंवा ते पुन्हा मुख्यमंत्री व्हावे, तर या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या ज्या योजना महाराष्ट्रामध्ये लागू केल्या या 2-2.25 वर्षामध्ये, त्या सर्व जनतेला पटलेल्या आहेत आणि सर्व योजना ज्या आहेत त्या चालणाऱ्या आहेत. याच्या माध्यमातून या सर्व लोकांनी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा यांना पुढच्या विधानसभेला मदत करण्यासाठी ही सर्व लोक आज आमच्या शिंदेसाहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत.